असं माझं का होतं, हिरो बनता बनता पदरी मोठं झिरो येतं. असं माझं का होतं, हिरो बनता बनता पदरी मोठं झिरो येतं. ती दिसली प्लॅटफॉर्मवर, ती दिसली प्लॅटफॉर्मवर, संधी आली चालून, मोहरून मन म्हणाले घे जवळीक साधून. हिम्मत करून विचारलं, हिम्मत करून विचारलं, what is the time? हे काहीतरी सबब पाहिजे ना बोलायची. हिम्मत करून विचारलं, what is the time? ती म्हणे, ब्रो are you fine? माकड कधी मारते का अप्सरेवर लाईन? असं माझं नेहमी होतं. असं माझं का होतं, हिरो बनता बनता पदरी मोठं झिरो येतं. खट्टू झालं मन, साहजिकच आहे, एक बोलण्याची संधी गमावली. खट्टू झालं मन, नाही राहिलं भान. ती लेडीज डब्यात जेंट्समध्ये घुसलो राव, म्हणजे तिच्या मागे मागे जायचं म्हणून. दादरला ती उतरली, दादरला ती उतरली, माझे ऑफिस चिंचपोकळी, थांबा न घेता लोक थेट भायखळ्यालाच पोचली. तेव्हा आलो भानावर, तेव्हा आलो भानावर, लक्षात आलं सारं, आमचं ध्यान स्लो सोडून फास्ट गाडीत होतं. असं माझं का होतं, हिरो बनता बनता पदरी मोठं झिरो येतं. दिसली एका लग्नात, दिसली एका लग्नात आजी बरोबर तिच्या, दिसली एका लग्नात आजी बरोबर तिच्या, पर्स एका हातात, साडीत रूप झकास. पर्स ठेवून खुर्चीवर, पर्स ठेवून खुर्चीवर गेल्या गिफ्ट द्यायला, मिळाली उत्तम संधी, पर्समध्ये टाकली चिठ्ठी. पण आमचं नशीबच बरोबर नाही. पुढे काय झालं बघा. परत आली आजी, परत आली आजी, होती पर्स तिची, चिठ्ठी लागली हाती, वाचू लागली आजी. पुढे काय झालं? आजी डोळे फिरवी, बाहेर आली कवळी, या वयात मला कोण प्रेमपत्र पाठवी. असं असं माझं नेहमी होतं, हिरो बनता बनता पदरी मोठं झिरो येतं. खूप वर्षांनी गणपतीत, खूप वर्षांनी गणपतीत गावी निघालो रेल्वेनी, एक कार्ट सीटवरी आईसाठी भोकाड पसरी. खूप वर्षांनी गणपतीत गावी निघालो रेल्वेनी, एक कार्ट सीटवरी आईसाठी भोकाड पसरी. मी केले हातवारे, आता साहजिक आहे, लहान मुलं रडतोय त्याला हसवायला पाहिजे. मी केले हातवारे, पाहून हसले खुदकन, आई त्याची आली, मी गोठलो जागेवर. तुमचा अंदाज बरोबर आहे.
तीच ती पूर्वीची प्लॅटफॉर्मवरची, तीच ती पूर्वीची प्लॅटफॉर्मवरची, पोराला म्हणते कशी, लबाडा गट्टी तुझी छान जमली मामाशी. कार्ट मामाकडे झेपावलं, कार्ट मामाकडे झेपावलं, मांडीत माझ्या बसलं, ती मस्त झोपी गेली आणि चरफडत बसलो मी. असं माझं का होतं, हिरो बनता बनता पदरी मोठं झिरो येतं, पदरी मोठं झिरो येतं. धन्यवाद.